केला जातो का आमदार खासदार नारायणगावसाठी काही करत नाही. आज 150 कोटीची कामं तुम्ही मामाच्या गावाला आणलेली आहे, याबद्दल काय?
नाही, हे मामाचं गाव जरी असलं तरी माझं गाव आहे. कुणीही किती जरी म्हटलं की मी बाहेरचे गावचे नाही, तर ही इथली सगळी मंडळी साक्षीदार आहे.
लहानाचं मोठं आमच्या समोर लहान मोठे झाले.
लहानाचं मोठं मी इथं झालो, हे माझंच गाव आहे. ह्या गावच्या प्रत्येक सामाजिक कार्यात, देवीची यात्रा असेल किंवा कुठली गोष्ट असेल, गावकरी म्हणून आमची त्यामध्ये वर्गणी आहेच. आणि ह्या गावात कुणी किती जरी आडवं आलं तरी ह्या गावातल्या विकास कामासाठी मी कटिबद्ध आहे आणि राहणार आणि आम्ही ते काम पूर्ण करणार.
बेनके साहेब, काल ज्या भूमिपूजनाचे फ्लेक्स लावले त्या फ्लेक्सवरच्या सरपंचांचा फोटो चोरी गेला. नेमकं तुमच्या कानावर काय आहे? नारायणगावची ही संस्कृती आहे का?
आपण जे नारायणगावमध्ये विकास कामाच्या उद्घाटनाचे बोर्ड लावले, आम्ही प्रत्येक गावात तिथले तिथल्या सरपंचांना आणि ग्रामपंचायतला घेऊन त्याचं उद्घाटन आणि भूमिपूजन केलं आहे. कालच शिरोली बुद्रुकमध्ये झालं, तिथे जे सरपंच आहेत प्रदीप थोरात, ते काँग्रेस पक्षाचे आहेत, पण त्यांना घेऊन आम्ही सगळे भूमिपूजन उद्घाटन केले. त्याच्या आदल्या दिवशी आम्ही येडगावमध्ये केलं. तिथे सरपंच उपसरपंचांनी ती बॉडी शिवसेनेच्या विचाराचे आहेत, तिथे हर्षल त्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही केले. ते शैलेश बरोबर ना?
हो.
म्हणून या गावात पण आपण प्रत्येक पदाला तो रिस्पेक्ट दिला पाहिजे. शेवटी मी आमदार झाल्यानंतर मी जरी राष्ट्रवादीचा असलो तरी मी जुन्नर तालुक्याचा आमदार, मी प्रत्येक नागरिकाचा आमदार आहे. या गावचे जरी सरपंच असले तरी ते सरपंच या गावातल्या प्रत्येक नागरिकाचे आहेत, ते एका पक्षाचे नाही. म्हणून आम्ही रिस्पेक्ट म्हणून त्यांचा फोटो तिथं लावला. तो लावल्यानंतर आमच्या मुलांना सरपंच यांच्या मिस्टरांचे फोन आले की फोटो काढून टाका, आम्हाला आमच्या नेत्यांचं प्रेशर आहे. मग त्यांना सांगितलं मला नंबर दे, मी बोलतो. मग मी पंकज आणि बाळाशी बोललो, तर ते पण माझ्याशी बोलले की आम्ही एका पॅनलमधून निवडून आलो. आणि ज्यांच्याकडून निवडून आले ते आमच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की ते बोर्डवर फोटो लावल्यानंतर संभ्रम निर्माण होतो. ठीक आहे म्हणलं, आम्ही म्हणलं आदराच्या भावनेने रिस्पेक्ट म्हणून तो फोटो लावलेला आहे, तुम्ही त्यांच्या नेत्यांच्यामुळे निवडून आले ही जरी गोष्ट खरी असली तुम्ही आता पॅनल पुरतं सीमित नाही, तुम्ही गावाचे सरपंच आहात आणि तुम्ही पण त्या कार्यक्रमाला या. ते म्हणून आम्हाला कार्यक्रमाला येण्यासाठी निर्बंध आहे. ठीक आहे म्हणलं, मी काही जबरदस्ती करत नाही, तो ते एक रिस्पेक्ट म्हणून आम्ही फोटो टाकून राहून द्या. तर त्यांनी पण मला रिक्वेस्ट केली, विनंती केली आणि म्हटले की आमची विनंती आहे साहेब की आमचे फोटो नको. ते नको म्हटल्यावर आता आम्ही बोर्ड ॲज अ रिस्पेक्ट म्हणून छापले होते, मग ते परत आम्ही झाकले. शेवटी त्यांचं जे मत असेल त्याच्याप्रमाणे आम्ही चालतो. चांगल्या मार्गाने आम्ही चालणार आहे. सरपंच बाईबद्दल आमचं दुमत नाही, पण त्यांच्या मागचे नेते मंडळी कशा पद्धतीने वागतात हे नारायणगावकरांनी लक्षात घ्यावं असं माझं मत आहे.
लाडक्या बहिणींनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का बेटा बापापेक्षा चार पावलं पुढे गेला म्हणून.
हो, मग आता प्रत्येक पोराने बापापेक्षा पुढे गेलंच पाहिजे.
दुसऱ्याची कामं तुम्ही तुमच्या नावावर खपवली असं त्यांचं म्हणणं आहे.
बघा, कोण काय म्हणतं त्याच्या उत्तराला मी बांधील नाही. मी नारायणगावमध्ये आज जे भूमिपूजन करतोय तिथं अधिकारी आहेत, त्यांना कायदे कानून नियम हे सगळ्या गोष्टी माहीत आहे आणि जुन्नर तालुक्याला हे सगळं माहीत आहे कोण ड्रामेबाज आहे आणि कोण सच्च्या मार्गाने काम करतं. म्हणून त्यांच्या उत्तर द्यायला मोकळा नाही, मला भरपूर काम आहे.
साहेब, एक महिला अल्पसंख्याक सरपंच आहेत, त्यांच्यावर दादागिरी, दडपशाही असा आणल्याचा प्रकार होतोय का? तुम्ही तालुक्याचे आमदार आहात.
मी त्याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही. ते वाहवाळ कुटुंब त्यांच्या वडिलांपासून आमच्या बेनके साहेबांपर्यंत अत्यंत घराण्याचे संबंध आहेत. ते गावचे सरपंच झाले याचा आनंद आम्हाला पण झाला, कारण आमचं कौटुंबिक नातं आहे. शेवटी त्यांच्या नेत्यांनी त्यांना जर काही सांगितलं असेल तर मग ते फॉलो करणं आहे, पण त्यांनी कसं वागावं हे त्यांचं आहे, त्यांच्या नेत्याचा कसं वागणं आहे हे गावकऱ्यांनी लक्ष घ्यावं असंच माझं म्हणणं आहे. त्यांच्याबद्दल सरपंच बाईबद्दल माझा काय आक्षेप नाही, ते चांगली मुलगी आहे.
नाही साहेब, आमचा प्रश्न असा होता, एक महिला सरपंच आहे, निवडणुकीपूर्वी पक्ष पॅनल निवडून आले ते अख्ख्या गावाचे असतात. जर हे शासकीय कार्यक्रम असेल तर सरपंचांनी यायला हवं. त्यांनी त्यांच्यावर अशा प्रकारे दबाव टाकणं कितपत योग्य? तुम्ही तालुक्याचे प्रथम नागरिक आहात.
तो त्यांचा विषय आहे, त्याच्यावर मी भाष्य करणार नाही.
आचारसंहिता कधी लागणार?